हाय, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. तर हे बघा, आज सकाळ सकाळी उठली आहे आणि रोजच उठते सोडा, पण व्हिडिओ करायला भेटत नाही. आज सकाळ सकाळी उठलो आहे आणि अजून आन- उजेड उजेड पण पडला नाही बाहेर. आम्हाला राऊंड मारायला जायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडा थोडा उजेड पडायला लागला आहे जरा जरा. हे पडायला लागले उजेड. दक्ष आणि प्रिन्सू आणि दक्षचे पप्पा अजून झोपले, ती तिघं उठलीच नाहीत. आणि आता आम्ही जाणार आहे मी. हे बघा, जरासं काळा चहा ठेवला आहे, थंडी भरपूर वाजायला लागली ना. हे बघा, इकडे काळा जरासं चहा ठेवला आहे आणि बाहेरचं मस्त पॅसेज वगैरे सकाळी सकाळी झाडून वगैरे काढला. आणि आता थोडासा चहा पितो, लय थंडी वाजायला लागले. चहा पिते आणि मी आता जाणार आहे राऊंड मारायला. पोरं झोपले तोपर्यंत. धुके वगैरे पण पडलेत बाहेर. आता परत आठ नंतर जास्त धुके पडतात ना, साडेसात आठ नंतर, म्हणून त्याच्या आधीच जाऊन आम्ही राऊंड मारून येणार आहे पटकन. तर माझ्यासोबत आमच्या बाजूची पोरगी पण आहे बघा, आम्ही दोघीजण जाणार आहे. मस्त मस्त वाटतं का सकाळ सकाळी उठलं का नाही, फ्रेश आणि टवटवीत छान वाटतं. आणि माझं उठलं का रोजचं कामच आहे. पहिला उठलं का मी बाहेरच पळते आणि बाहेरचं सगळं लोटून काढते, कारण कसं दरवाजा आपलं अंगण छान दिसलं का सर्व छान दिसतं ना. तर बाहेरचं आता लोटून काढलं आहे आणि घरातलं कसं अजून पोरं वगैरे तिथे झोपलेत बेडरूममध्ये ना, तर त्यामुळे म्हणलं आता क आल्यानंतर लोटून काढते. हे बघा, आता मस्त चहा ठेवला आहे, थंडी वाजायला लागली. आता चहा पिऊस तर का पुज उजेड पडतोय जरा, गप्पा मारत, आणि नंतरला मग जाणार आहे आम्ही राऊंड मारायला. धुके पण एवढे पडलेत ना, बापरे, दिसतच नाही खरं तर समोरचं. अरे बघा, मस्त सकाळ सकाळी आता उजेड पडला, चहा वगैरे पिलं आणि आता आलोय राऊंड मारायला. खूप मस्त थंडी वाजते, बरोबर भरपूर थंडी वाजते. लय पुढेपर्यंत आले आता आम्ही राऊंड मारत मारत जाणार आहे आता घरी परत. दाखवते तुम्हाला, तर पोरं झोपलेली सगळी, म्हणून हळूच आली गपचूप उठून एकट्यातच. नाश्ता करतोय, असं नाश्ता करायला तुम्ही पण मस्तपैकी गरम गरम उपीट केले आणि चहा. बसा खाली, चला लवकर
जा का नाही काढतात.
ताटात. चला तर हे बघा, आत्ता संध्याकाळ झाली. आज सकाळी मी व्हिडिओ केला नाश्ता करताना त्याच्यावर. आता हे बघा, दिवसभर असंच म्हणजे इकडे तिकडे बोलत बिलत सगळ्यांमध्ये टाईम गेला कामं करण्यात. दिवस माझा असा अक्का निघून गेला. हे बघा, ही कशी पोरं मस्ती करताय. आत्ताच बाहेर ना आलो, गप्पा मारायला लागलो ना, आम्हाला शेजारी शेजारी आमचा दिवस निघून जातो. हां, वेळ कसा निघून जातो ना आम्हाला समजतच नाही खरं तर. काय ग लाईटिंग लागली आहे?
हा तेच की कोण.
हो, काहीतरी असेल का तिथं कार्यक्रम, लाईटिंग लागली. तर आमचा दिवसच कसा निघून जातो कळत नाही. तर मला असं स्वयंपाक पण करू वाटेना झालंय खरं तर. ए
हा
आता चहा वगैरे करून पिलो मस्तपैकी सगळेजण आम्ही. काय तर जेवण करायचंय, अजून स्वयंपाक बनवायचा आहे. कसा खेळ चाललाय बघितलं तुम्ही लोकांनी यांचा, कशी पोरं दमवतात ही मला पिडून काढलं नुसतं वैताग आणले. पोरं दुपारी झोपली पण नाहीत आज, आज लवकर झोपणार आहेत कारण का उद्या त्यांची शाळा आहे आणि कंपल्सरी शाळेला जायचं आहे. तर जाणार आहे ना शाळेला उद्या?
हो. माझ्या का नाही, माझे बाराशे असतात, नऊ ते बारा.
पण उद्या माझं एक काम पण आहे, जायला भेटेल का नाही काय माहिती ह्यांना शाळेला घेऊन. दुसरं काम आहे. का मारलं मग तू मारतेस काय मोठ्या दीदीला? मामा सांगू सांगू मामाला? खेळ चाललाय बघितलं का? नको पाय मार मम्मीला, पाय मार मार की मार. हा ए तर हे बघा कशा पोरांची मस्ती चालली बघा, दंगा करायला लागले.
ओला मोठा ढेंबूक झाला म्हणून लागल म्हणून शिया लागलाय. ओला मोठा ढेंबूक.
गप्प बस, तसलं काय पाहिजे?
खड्डा खड्डा खायचा आणि हागायचं तिथंच.
काय पाहिजे तुला शाळेला?
खड्डा.
खरडा तिखट तिखट खाणार आहे तू डब्याला? आवडतो तुला खरडा? आणि सोबत काय?
चपाती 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 चपाती.
अवा माझी पोरगी तर लय तिखट तिखट खात्या बाई. खरडा आणि चपाती
हा दुपारी पण खड्डा जायचा.
होय बर.
चपाती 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 चपाती.
तर हे बघा इथे असं मस्त डोशासाठी आहे ना बॅटर ठेवले. पोरं म्हणली मम्मा आता डोसा कर. हे बघा मस्त हे गव्हाच्या पिठाचं असं बॅटर केले. पोरं म्हणली मम्मी मला डोसा खायचा आहे, तर म्हणलं का आता ह्यांना ह्यांना पण आता वेळ होणार आहेत, अजून हे लोक लांब आहेत, तर पोरं पण झोपतील, आज दुपारी झोपली नाहीत. तर मग आता ह्यांना म्हणलं पटकन डोसे काढून देते. थोडीशी उसळ होती मुगाची. ए उठ, उसळ आणि मुगाची उसळ आणि डोसा खातील आणि पोरं झोपतीलच, कारण ह्यांना यायला वेळ होणार आहे ना, मग तो पोरं ताटणार नाहीत कारण सकाळी लवकर उठले आणि झोपली पण नव्हती त्यात दुपारी. हां चला दाखवते तुम्हाला मी डोसा काढला का नाही, मस्तपैकी माझा डोसा दाखवते. गव्हाच्या पिठाचं करणार आहे आणि जास्त करून शक्यतो मी डोसा करायचा असला का नाही तर गव्हाच्या पिठाचाच ट्राय करते करायचा, कारण कसं गव्हाचं पीठ आहे ना पौष्टिक पण आहे, ते चपाती खाल्ल्यासारखंच आहे एका प्रकारे. मग जास्त करून तर मी ते गव्हाच्या पिठाचंच ट्राय करते डोसा करायला. आणि आता करते करता केर करून झाला का नाही तुम्हाला दाखवते मस्त एक डोसा काढून. हा का खूप छान लागतो टेस्टिंगला गव्हाचा डो पिठाचा डोसा तर एक नंबर लागतो. ते उठ उठू दे तिला, उठ सर, उठू दे पोरगीला, कपडे घाण होते की स्वरा उठ. कसा करायला लागलाय पोरीला, हाण त्याला स्वरा. हा मी धरू होय त्याचा हात. हा कसा पळतो कसा पळतो कसा पळतो बघ, धरला त्याला. हान हान हान, वड वड कान पडीत, वड वड ऐच वड, लात घालू नको पोरीला. सर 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 पोरगी माझी घाबरते सर. अरे केस, हा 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 केस, पोरीची केस सोड, आउट, पडल पडल पडल. तर हे बघा किती मस्त असं स्मूथली गव्हाच्या पिठाचं बॅटर झाले आहे बघा, किती छान वाटते. वाव. आणि इकडे आता तवा तापात ठेवलाय, मस्तपैकी असं बॅटर तयार आहे आपलं. दादा दादा काय करतोय तुला?
शाळेत मग जेवण देत नाही, स्वतः स्वतः स्वतःच खातोय.
कोण मग तुला का जेवण देत नाही?
दक्ष
का उठायला होतोय तुला?
उठून की मी
डबा खाऊन देत नाही तो पूर्ण? तिला परत उठवायचं नाही अजिबात, कळलंस?
मग मला डबा खाऊन येत नाही, मग मी म्हणतो.
तू तू एक स्वतः खातेस म्हणून तिला पण खाऊन देत नाहीस? हा स्वरा,
हा
उद्यापासून सगळा डबा खायचा, त्याचं ऐकायचं नाही. तुला भूक आहे तेवढं तू खायचं. हा तू या दादामुळे डबा खात नाहीस काय पूर्ण?
तोच ना उठा.
काय म्हणतोय तुला तो?
उठा उठा ना म्हणून.
बास्कर म्हणतोय वय तुला?
ना उठा ना म्हणतोय.
हा तिला उद्या उद्यापासून अजिबात उठायचं नाही. तुझा डबा तू पूर्ण, तुला जेवढा वेळ खायचा आहे तेवढा वेळ तू खा. हा त्या दक्षाचं काय ऐकत जाऊ नको. तुला भूक असते माझ्या बाळाला शाळेमध्ये?
होय.
हा दक्ष जेवण देत नाही तुला, त्याला असा एक दिवस फोडते की नाही. थांब, गॅस जवळ कसली मस्ती सर.
मम्मा मम्मा, शाळेत उठून दिलं तर तू आल्यावर घरी फोनावर झपा झप झपा झप मला.
होय सोना, त्याला चांगला चेचते बघ.
शाळेत नाही दिली आल्यावर ना.
होय, लयच फोडतो बघ, हानतीस त्याला. डबा खाऊन देत नाही वय माझ्या लाडूला. किती भूक असते शाळेमध्ये ग बाय. हे पोरगं तुला जेवून देत नाही वय. काय झालंय, डोक्यावर परिणाम झालाय काय मग? तर हे बघा किती मस्त असा गव्हाचा पिठाचा डोसा झालेला आहे. एक साईड पलटले मी, कच्चीच आहे, थांबा जरा दाखवते तुम्हाला. हे बघा कच्चंच आहे म्हणून ही साईड मी पलटली. आता ह्या साईडला मी चांगलं भाजून घेणार आहे. तर हा आहे आमचा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक डोसा. आता अजिबात ते बाकीच्या ह्याचे आवडत नाही डोसे, कारण का ते असे खायला वगैरे तर चांगले लागतातच, पण एवढे पौष्टिक नसतात. मग हे आपलं चपातीच्या पिठाचे एकदम पौष्टिक डोसे असतात. मग लहान मुलांना करून दिलं तर त्यांचं पोट पण भरतं. तर मी त्यांच्या टिफिनसाठी परवा दिवशी असे छोटे छोटे काढलेले आणि आत्ता घरात खायचं आहे म्हणून जरा मोठा काढला आहे. तर हे बघा असं एक डोसा काढलेला आहे मस्तपैकी असा मऊ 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 पोरांना छान. आणि इकडे बघा आता दुसरा ठेवलाय करायला, मस्त मोठा मोठा, खूप छान लागतात हे बघा असे मऊ असे डब्यामध्ये घडी करून ठेवायला पण येतात आपल्याला लहान मुलांसाठी डोसे. आणि इकडे एक व्हायला लागलाय बघा मस्त गरम गरम गरम. तर हे बघा किती छान असा तवा भरून डोसा झालेला आहे मस्तपैकी. तुम्हाला आता ना कलर तसा दिसायला लागलाय तो, पण हा एका साईडने मस्त असं भाज पलटलाय ना त्यामुळे ती जाळी येते बघा. आणि दुसऱ्या साईडने आता मस्त असं छान भाजायला ठेवलाय. आणि इथे माझी पोरं जेवायला बसलेत, जेवा जेवा. तर हे बघा आत्ता पोरं जेवण वगैरे करून झोपवलेत मस्तपैकी. आणि आत्ता राऊंड मारायचं चाललंय, कारण का दक्षूचे पप्पा काय अजून आले नाहीत आणि मला भरपूर झोप आले. आता हे कधी येतील कोणास ठाऊक, ते अजून आले नाहीत म्हणून आता पोरं तर झोपली, दुपारी झोपली नव्हती त्यामुळे त्यांचीच वाट बघायला लागली. बघा इथे राऊंड मारायला लागली बाहेरच, आता ते येतील तेव्हा. दक्षू वगैरे पण झोपले मस्तपैकी. आज गव्हाच्या पिठाचा डोसा केलता आणि ह्याचं मुगाची उसळ होती. दक्षू मागे लागलेला, मम्मी बटाट्याची भाजी कर, तर आता हाय म्हणले उसळ खा तू. त्यांना मस्तपैकी डोसा गरम गरम आणि उसळ दिली. आता दक्षाचे पप्पा आल्यानंतर आम्ही दोघं जेवू आता. तर चला पोरं पण झोपली आता, जेवली आणि एवढी खेळली की नाही, खेळून खेळून वैतागून झोपून गेली. टी व्ही पण लावले लावून दिलता त्यांना, टी व्ही बघत बघत काय ते टी व्हीवरती शार्कचा पिक्चर लावला होता ते बघत बघत झोपून गेले. आता ते पोरं झोपली म्हणून बाहेरच राऊंड मारायला लागले मी ह्यांच्यावर वाट बघत. चला तर व्हिडिओ ब संपवते आता इकडंच. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. मला पण आता झोप येते, आता मी जेवली तर जेवली, नाही तर मी आता सरळ झोपून देणार आहे, कारण का ह्यांना किती वेळ लागणार आहे किती नाही माहीत नाही. तर आता मी तर सरळ झोपणार आहे. चला तर बाय, गुड नाईट सगळ्यांना.